नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत besan poli आणि त्यासाठी इथे मी दोन वाटी इतकं बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे.
हे सर्व बेसन पीठ आपण एका खोलगट भांड्यामध्ये काढून घेऊ.
तर अशा पद्धतीने मी सर्व बेसन पीठ पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर besan poli बनवण्यासाठी इथे आपण अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. हे थोडंसं तिखट असतं त्याच्यामुळे मी हेच तिखट वापरते. तसेच अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. जिऱ्यानी पण ना छान खमंग अशी आपली पीठपोळी होती. आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीर घ्यायला कंजूसीपणा करायचा नाही, पण खूप छान अशी टेस्ट येते आपल्या बेसन पोळीला.
कोथिंबीरने
तसेच इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ तुम्हाला कमी जास्त लागेल तितकं तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी दोन वाटी बेसन पिठासाठी अर्धा ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडं थोडं घालून आपण मिक्स करायचं, एकदम सगळं पाणी ओतू नका, त्याने काय होईल आपलं सगळं पीठ पातळ होऊन जाईल आणि मग आपली पोळी व्यवस्थित होणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही लागेल तितकं पाणी घाला. तर इथे आपलं पाणी घालून झालेलं आहे. आपण हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता हे पीठ थोडंसं घट्टच झालेलं आहे. तर मी याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये अजिबात गाठी राहिल्या नाही पाहिजे, नाहीतर besan poli खाताना आपल्याला कच्ची लागते आणि मग त्याची चव चांगली लागत नाही. तर इथे मी अजून थोडं पाणी ॲड करते आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मी पिठाची कन्सिस्टन्सी कशी ठेवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने पीठ भिजवायचं आहे. खूप जास्त घट्टही करायचं नाही आणि खूप जास्त पातळही नाही. तर इथे आपण गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तर इथे आपला तवा छान तापलेला आहे. आता आपण याच्यावर सगळीकडून तेल पसरवून घेऊ. तेल थोडं जास्तच घ्यायचं आणि तव्याला तेल लावल्याशिवाय अजिबात तव्यावर पीठ टाकायचं नाही, नाहीतर आपली besan poli तव्याला चिटकून राहील. जर आपण तव्याला तेल नाही लावलं तर आपली बेसनपोळीच होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे सगळ्या तव्याला सगळीकडून तेल पसरवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर थोडंसं पीठ ओतून घेऊ आणि हलक्या हाताने हे सगळं पीठ सगळीकडून पसरवून घ्यायचं. जर तुम्हाला हाताला खूप पोळत असेल तर तुम्ही वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन हाताला पाणी लावून मग नंतर हे पीठ तुम्ही सगळीकडे पसरवू शकता. तर अशा पद्धतीने मी हे सर्व पीठ तव्यावर व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे. तर आता अर्धा मिनिट आपण आपली besan poli अशीच तव्यावर भाजून घ्यायची आहे.
आता याच्यावर साईडनी आपण व्यवस्थित असं तेल पसरवून घ्यायचं आहे. असं केल्याने आपली besan poli सहज पलटल्या जाते. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ कुठेही कच्चं राहिलेलं नाही. एका साईडने आपली पोळी व्यवस्थित अशी भाजलेली आहे. तर अशाच पद्धतीने ही पोळी आपण पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा मस्तपैकी भाजून घ्यायची. तर आता तुम्ही बघू शकता besan poli खूप छान अशी भाजलेली आहे. आता अशाच प्रकारे दुसऱ्या साईडने सुद्धा आपण ही besan poli मस्तपैकी भाजून घ्यायची. आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. खूप जास्त हाय फ्लेमवर भाजायची नाही, नाहीतर आपली पोळी वरच्या साईडने भाजलेली दिसते पण आतून कच्चीच राहते आणि मग अशाने आपल्या पोळीची टेस्ट अजिबात चांगली लागत नाही. तर आपण besan poli पलटी करून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता एका साईडने आपली पोळी कच्ची आहे. तर परत एकदा आपण ही पलटी करून घेऊ आणि त्या साईडने व्यवस्थित अशी भाजून घेऊ. आपल्याला besan poli थोडी कुरकुरीत करायची आहे. असं केल्याने आपली besan poli खूप छान आणि एकदम testy लागते. तर आपण परत एकदा पलटी करून बघू. तर पोळी आपली दोन्ही साईडने खूप छान अशी भाजली गेली आहे. तर दोन वाटी पिठापासून चार ते पाच besan poli होतात. इथे आपली मस्त कुरकुरीत अशी besan poli खाण्यासाठी तयार आहे. तर इथे मी बेसन पोळीबरोबर चपाती केलेली आहे. तर तुम्ही पण शक्यतो चपातीबरोबरच besan poli खा. मस्तपैकी तव्यावरची गरम गरम चपाती आणि besan poli खूप छान बेत होतो. अगदी साधंच पण खूप चवदार. जर recipe आवडली असेल तर तुम्ही पण नक्कीच अशा प्रकारे besan poli ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.